नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आहा, किती सुंदर आवळे दिसत आहेत ना. माझ्या एका लेकानी मला झाडावरनं काढून आणून दिलेले आहेत. आवळे इतके छान आहेत की माझा मोह कमीच नाही झाला. एकही आवळा खराब नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि सगळे गावरान आवळे आहेत, तुरट आहेत जरा, पण खूप छान आहेत. आणि मी याचा ज्यूस करणार आहे. ज्यूस आणि सरबत याच्यात खूप फरक आहे बरं का. तर आता हे सगळे आवळे जरी झाडावरनं काढले असले तरी मी स्वच्छ धुवून घेतलेत, कोरडे केलेत आणि त्याच्या फोडी केल्यात. आता तुम्हाला हा लालसर रंग दिसतोय ना, तो त्याचा ओरिजिनलच आहे, म्हणजे तो काही खराब नाही आहे. आता आवळे चिरताना जी काही सुरी, चॉपर, बोर्ड तो आणि मिक्सर काहीही ओलं असता कामा नये, सगळं कोरडं करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित तुम्ही पुसून घ्या, मग टिश्यू पेपरनी पुसा, कोरडं करा. छोट्या भांड्यात मी थोडे थोडे आवळ्याचे तुकडे घालून त्याची फाईन पेस्ट तयार केलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता किती किती सुंदर पेस्ट तयार झालेली आहे, हे बघा. आणि आता अशी पेस्ट थोडी थोडी करून मी या काचेच्या बाऊलमध्ये काढते आहे. लक्षात ठेवा, केमिकल रिॲक्शन होऊ शकते म्हणून स्टीलचा बाऊल वगैरे वापरायचं नाही, चिनी मातीचं नाही तर काचेचं भांडंच वापरायचं आहे. ही पेस्ट काढून घ्यायला. सगळ्या आवळ्यांची मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. असे दोन मोठे बाऊल भरून ही पेस्ट निघाली आहे. अर्थात सांगायचं विसरले मी तुम्हाला की याच्यामध्ये मी दोन मोठे आल्याचे तुकडे, म्हणजे जवळजवळ 50 ग्रॅम तरी आलं असेल ते, त्याची सालं काढून ते पण ह्याच्यामध्ये वाटताना घातलेले आहेत. आणि अशा प्रकारे सगळी पेस्ट तयार करून घेतल्यावर एका कोरड्या बाऊलमध्ये जाळी ठेवून एक सुती कापड ठेवून त्याच्यात सगळी ती पेस्ट घातलेली आहे. आणि कसं चमच्याने दाबून दाबून आपण तिला भरायचं आहे त्याच्यामध्ये आणि घट्ट पिळून त्याचा रस काढायचा आहे. हे बघा, आता इथे असं, कारण जाळी का ठेवली आहे, चुकून जरी त्याच्यामध्ये आपला जो पेस्ट करून घेतलेला आवळा आहे त्याचे दाणे किंवा कण पडू नये म्हणून हा प्युअर रस काढलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान दिसतोय आणि खूप रस निघाला आहे, म्हणजे दोन मोठ्या बरण्या भरून रस निघालेला आहे. आणि तो मी वर्षभर टिकवणार आहे. तर वर्षभर कसा टिकवता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण थोड्या वेळाने. तर आधी आपण सगळा रस काढून घेऊयात. सगळा रस असा काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार साधं मीठ, सेंधव मीठ, काळं मीठ घालायचं आहे. आणि एक गंमत सांगू का, ह्याच्यात काही वाया गेलं नाही आहे. हे बघा, हे ज्या बियांना थोडा थोडा राहिला होतं कापताना, त्या मी बिया पाण्यामध्ये घालून अशा उकळल्या आहेत. आणि हे आवळे मी सुपारी करायला ठेवली आहे. तर अशा 2 बरण्या भरून रस निघालेला आहे. आणि आता हा तो वर्षभर टिकवायचा आहे. त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये पारस सोडियम बेन्झाईट म्हणून मिळते पावडर, ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. ही 2 चिमूट पावडर फक्त घालायची आहे. हे बघा, अशी छोटी पिशवी मिळते, एक 20 रुपयाला वगैरे असते, कुठल्याही मेडिकलच्या शॉपमध्ये मिळेल तुम्हाला किंवा किराणा मालाच्या दुकानातसुद्धा मिळेल. अशी 2 चिमूट, जसं आपण हिंग घेतो की नाही, तशी अशी 2 चिमूट पावडर मी त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आणि ही पावडर आहे ना, तुम्ही लोणच्याला वगैरे पण वापरू शकता. थोडे दिवस टिकणारं असं. आता हिवाळ्याच्या भरपूर भाज्या आल्या आहेत, मिक्स भाज्यांचं लोणचं केलं, मुळ्याचं लोणचं केलं, आवळा, कैरी, लिंबू कुठलंही लोणचं केलं तरी तुम्ही अशा 2 चिमूट त्याच्यात घातल्या तर ते अगदी छान टिकतंच टिकतं. म्हणजे आपल्या डोक्याला असं टेन्शनच नाही आहे की हे कसं टिकवायचं ते. तर अशी ही पावडर मी त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. हो, सांगायचंच राहून गेलं, ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 6 लिंबांचा रस पिळून घातलेला आहे आणि अशा ह्या 2 बरण्या रस झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे मीठ घालून मी फक्त ठेवलं आहे, आलं घातलं आहे आणि लिंबाचा रस घातला आहे, त्यामुळे त्याला असा रंग आलेला आहे. पण करताना तुम्ही जर तुम्हाला सरबत करायचं असेल किंवा ज्यांना साखर चालणार आहे त्यांनी काय करायचं, जर सरबत म्हणून तुम्हाला वापर करायचा असेल तर ग्लासमध्ये आपल्याला पाहिजे तेवढं 4-5 चमचे हा ज्यूस काढून घ्यायचा, त्याच्यात 1-2 चमचे साखर किंवा पिठी साखर घालायची आणि पाणी घालायचं. आणि तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यामध्ये तर मग तुम्ही हे तिन्ही प्रकारचे मीठ, थोडी जिरा पावडर, थोडी आमचूर पावडर आणि थोडा चाट मसाला घालून तुम्ही त्याला टेस्ट आणू शकता. अगदी छान लागतं ते पण. पण हा जो काही रस आहे ना, तुम्ही अनायशापोटी जर अर्धा म्हणजे 4-5 चमचे हा ज्यूस घेतला आणि थोडं पाणी, कोमट पाणी त्याच्यात घालून ग्लासभर करून प्यायलात तर अतिशय चांगलं असतं. वजन तुमचं कमी करायला हे मदत करतं. आणि एकंदरीतच तुम्हाला मी मागंही एकदा सांगितलं होतं सुपारी करताना की आवळा कुठल्याही स्वरूपात आपल्या पोटामध्ये गेला तर तो अतिशय गुणकारी आहे.
त्याचे अतिशय भरपूर फायदे आहेत. केस गळणं बंद होतं, पोटास पचन चांगलं होतं, बरेच फायदे आहेत. म्हणजे तुम्ही ऐकले पण असतील, तुम्हाला माहीत पण असतील. पण अशा प्रकारे तुम्ही हे ज्यूस हा वर्षभर टिकू शकतात. सरबत करायची प्रोसेस वेगळी आहे. त्याच्यामध्ये जेवढा ज्यूस निघतो तेवढी साखर किंवा गूळ आधी कढईमध्ये घालून पातळ करून घेतात. साखर पूर्ण विरघळली, मंद गॅसवर ते करायचं. साखर पूर्ण विरघळली की मग तो ज्यूस घालून ते उकळलं की बंद करायचं आणि थंड झाल्यावर बाटलीत घालून ठेवायचं. असं प्रीमिक्स करू शकता. आता इथे तुम्ही बघा, या ग्लासमध्ये मी 2 ते 3 चमचे हा ज्यूस घातला आहे आणि हे असं पाणी मी तयार केलं आहे, कोमट पाण्यात घातलं आहे आणि हे असं सकाळी रोज घ्यायचं. खूप छान आहे तब्येतीला. तर तुम्हाला जर आता हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. मी अगदी व्यवस्थित दिल्यामुळे थोडा मोठा झाला आहे, लेंदी झालेला आहे, पण काही हरकत नाही.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.